विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी मराठी या विषयाच्या अभ्यासासाठी आपण मनीष वैद्य या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सतत एकमेकांना भेटत असतो. या चॅनलच्या माध्यमातून आत्तापर्यंत पाठ्यपुस्तकातील सर्व घटक व उपघटक यांवर आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, ती जरूर पाहावी. आपल्याला अभ्यासासाठी त्याचा खूप उपयोग होईल. मित्रांनो, वर्षभर तुम्ही जी मेहनत करतात त्याचे वर्षाच्या शेवटी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ मूल्यमापन करीत असते. त्यालाच तुम्ही 12वीची परीक्षा किंवा HSC परीक्षा असे म्हणतात. मराठी या विषयाचे मूल्यमापन कृतीपत्रिकेद्वारे होते. इयत्ता 12वीचे वर्ष तर अत्यंत महत्त्वाचे, तेव्हा कृतीपत्रिका कशा पद्धतीने योग्य प्रकारे सोडवावी व जास्तीत जास्त गुण कसे मिळवावे यासाठी मी आज आणला आहे एक नवीन व्हिडिओ, ज्यात कृतीपत्रिकेचा संपूर्ण आराखडा, विभागानुसार गुणविभागणी व प्रत्येक कृती सोडवण्यासाठी किती वेळ द्यावा, कृती कशी सोडवावी याचे मी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. चला तर मग समजून घेऊया इयत्ता 12वी कृतीपत्रिकेचा आराखडा, विषय मराठी. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी मराठीची परीक्षा एकूण 100 गुणांची असते. यात 80 गुण लेखी तर 20 गुण तोंडी म्हणजेच मौखिक परीक्षेचे असतात. तोंडी परीक्षेस कसे सामोरे जायचे हे मी तुम्हाला नंतर केव्हा तरी सांगणार आहेच. आज मात्र आपण लेखी परीक्षा जी 80 गुणांची असते ती चांगल्या प्रकारे कशी सोडवता येईल ते पाहूया. ही लेखी परीक्षा एकूण 80 गुणांची आहे व त्यासाठी आपणापाशी 180 मिनिट म्हणजेच 3 तास असणार आहेत. वर्षभराची मेहनत कागदावर या 3 तासात आपल्याला उतरवून दाखवायची आहे. आपल्याला ठाऊक आहेच, मराठी या विषयाच्या पाठ्यपुस्तकात एकूण 6 विभाग आहेत. या विभागांनुसार गुणांचे वितरण कसे आहे ते आता समजून घेऊ. प्रथमतः पाठ्यपुस्तकात असलेला गद्य विभाग म्हणजे सर्व धडे यांवरील कृती क्रमांक 1 असणार आहे. याला एकूण 20 गुण असणार आहेत. तर पाठ्यपुस्तकातील सर्व कविता म्हणजे पद्य विभाग. कृती क्रमांक 2 हा या पद्य विभागावर आधारित आहे. याला एकूण 16 गुण असणार आहेत.
विभाग क्रमांक 3 हा साहित्य प्रकाराचा अभ्यास म्हणजेच कथा असा असून यावरच कृती क्रमांक 3 आधारित असून त्याला एकूण 10 गुण असणार आहे. कृती क्रमांक 4 ही उपयोजित मराठी या विभागावर आधारित आहे व त्याला एकूण 14 गुण असणार आहे. तर शेवटची कृती म्हणजेच कृती क्रमांक 5 ही कृती विभाग क्रमांक 5 म्हणजेच व्याकरण व विभाग क्रमांक 6 म्हणजेच लेखन या दोन विभागांवर आधारित आहे. या दोन्ही विभागांना समसमान 10-10 असे एकूण 20 गुण या कृतीला असणार आहेत. अशा प्रकारे कृती क्रमांक 1 ते कृती क्रमांक 5 असे एकूण 5 कृती असून त्यांना एकूण 80 गुण असणार आहेत व ही कृतीपत्रिका सोडवण्यासाठी आपणापाशी 3 तास उपलब्ध आहेत. परीक्षेत आपल्यापाशी 3 तास म्हणजे 180 मिनिटे असतात. या 3 तासांचे योग्य नियोजन अतिशय महत्त्वाचे असते. प्रत्येक मिनिटांचे नीट नियोजन आपल्या डोक्यात पक्के असेल तर कोणत्याही दबावाशिवाय व अडचणीशिवाय आपण कृतीपत्रिकेतील प्रत्येक कृती सोडवू शकतो. चांगले गुण मिळवण्यासाठी प्रत्येक कृती या 3 तासात सोडवणे अत्यंत आवश्यक आहे. कोणतीही एक कृती जरी राहून गेली तरी किमान 10 ते 15 गुणांचे नुकसान होते. म्हणून प्रत्येक कृती सोडवण्यासाठी आपण किती मिनिटे वेळ द्यायचा ते पाहणे गरजेचे आहे. आता कृती क्रमांक 1 हा गद्य विभागावर आधारित आहे. याला एकूण 20 गुण आहेत. तेव्हा ही कृती सोडवण्यासाठी आपण साधारण 35 मिनिटे वापरली पाहिजेत. कृती क्रमांक 2 हा पद्य विभागावर आधारित आहे आणि त्याला 16 गुण आहेत. म्हणून कृती क्रमांक 2 25 मिनिटात सोडवणे आवश्यक आहे. कृती क्रमांक 3 कथा या साहित्य प्रकाराशी संबंधित आहे व त्याला केवळ 10 गुण आहेत. म्हणून ही कृती आपण 20 मिनिटात सोडवावी. कृती क्रमांक 4 उपयोजित मराठी या विभागावर आधारित असून त्याला एकूण 14 गुण आहेत. तेव्हा कृती क्रमांक 4 सोडवण्यासाठी आपण 30 मिनिटांचा वापर करावा आणि कृती क्रमांक 5 जी व्याकरण व निबंध लेखन या स्वरूपाची आहे, तेव्हा व्याकरण विभाग 10 मिनिटात सोडवावा व निबंध विभागासाठी 40 मिनिट राखून ठेवावी. अशी कृती क्रमांक 5 साठी एकूण 50 मिनिटे राखून ठेवावी. अशा प्रकारे आपण ठराविक वेळेत कृती सोडविल्या तर आपल्या लक्षात येईल की आपण 160 मिनिटात पूर्ण कृतीपत्रिका सोडवून घेतो व 20 मिनिटे आपल्या हातात शिल्लक राहतात. या 20 मिनिटात आपण सोडवलेली कृतीपत्रिका पुन्हा एकदा तपासून पाहायची आहे. शुद्ध लेखनाच्या चुका दुरुस्त करून घ्यायचा आहे. व्याकरण विभाग पुन्हा तपासून घ्यायचा आहे.
आणि वेळ उरलाच तर सोडविलेल्या उत्तरांच्या खाली रेषा मारण्याचे काम देखील आपण या शेवटच्या 20 मिनिटातच पूर्ण करायचे आहे. आता प्रत्यक्ष कृतीपत्रिका सोडवण्यापूर्वी काही महत्त्वाच्या संज्ञा समजून घेणे गरजेचे आहे. कृतीपत्रिका सोडविताना आपणास विविध कृती पूर्ण करायच्या असतात. कृतीपत्रिकेचे स्वरूप गद्य अथवा पद्य उतारा वाचणे, समजून घेणे व नंतर त्याखालील कृती सोडवणे असे असते. सर्वप्रथम कृतीपत्रिकेत दिलेला उतारा शांतपणे वाचावा, त्याचा अर्थ समजून घ्यावा व त्यानंतरच दिलेल्या कृती सोडवाव्या. या कृतींचे वर्गीकरण करताना विद्यार्थ्यांना विषय सर्वार्थाने समजला का नाही हे पाहिले जाते. आता पहिली कृती आहे आकलन कृती. आकलन म्हणजे समजणे. तुमच्यासमोर असलेल्या उतार्याचे तुम्हाला नीट आकलन झाले का, तो तुम्हाला नीट समजलाय का, हे येथे पाहिले जाते. अगदी थोडक्यात सांगायचं तर या कृतींची उत्तरे उतार्यातच असतात, फक्त ती तुम्हाला तुमच्या शब्दात लिहायची असतात. या कृतींना साधारण 1 ते 2 गुण असतात. दुसरी कृती आहे स्वमत. स्वमत म्हणजे तुमचे स्वतःचे एखाद्या विषयाबद्दल मत. आपले स्वतःचे मत स्वतःच्या शब्दात थोडक्यात मुद्देसूदपणे परिच्छेद मांडून मांडता येणे येथे आवश्यक आहे. स्वमतप्रमाणेच अभिव्यक्ती कृती ही देखील महत्त्वाची आहे. अभिव्यक्त होणे म्हणजे एखाद्या विशिष्ट विषयाची नीट मांडणी करता येणे. येथे देखील विद्यार्थ्याला आपले विचार स्वतःच्या शब्दात थोडक्यात मुद्देसूदपणे व परिच्छेद पाडून मांडता येणे आवश्यक आहे. कवितेच्या संदर्भात काव्य सौंदर्य व रसग्रहण या कृती सोडविता येणे गरजेचे आहे. येथे कवितेचा आशय आपल्याला कसा समजला, जाणवला हे मांडणे, तसेच रचनेच्या संदर्भात तुम्हाला कवितेत काय विशेष जाणवले हे पाहिले जाते. म्हणजे कवितेत वापरलेले एखादे वृत्त, एखादा छंद, यमक आदी अलंकार आपल्याला नीट समजले आहेत का नाही ते येथे पाहिले जाते. ही कृती देखील आपल्याला स्वतःच्या भाषेत थोडक्यात मुद्देसूद व परिच्छेद पाडून मांडता येणे आवश्यक आहे. यापुढील शेवटची कृती म्हणजे उपयोजन व कौशल्य कृती. केवळ भाषा आपल्याला समजून उपयोग नाही, तर त्या भाषेचा व्यवहारात आपल्याला उपयोग देखील करता यायला हवा हे लक्षात घेऊन या कृती परीक्षेत विचारल्या जातात, जसे मुलाखतपूर्व प्रश्नावली तयार करणे इत्यादी. थोडक्यात केवळ पाठांतर नाही तर मराठी विषयाचे सांगोपांग ज्ञान विद्यार्थ्याला प्राप्त झाले आहे की नाही हे तपासणे हाच कृतीपत्रिकेचा हेतू असतो.
चला तर मग आता आपण प्रत्यक्ष कृतीपत्रिका कशी सोडवायची ते पाहू. कृतीपत्रिकेत आपल्याला कृती क्रमांक 1 ते कृती क्रमांक 5 अशा एकूण 5 कृती सोडवायच्या आहेत. त्यातील पहिली कृती ही पाठ्यपुस्तकातील गद्य विभागावर आधारित आहे. कृती क्रमांक 1 मध्ये अ, आ आणि ई असे 3 उपकृती आहेत. त्यातील अ या कृतीमध्ये आपल्याला एक गद्यपाठ दिला असेल जो पठित असेल, म्हणजेच तुमच्या पाठ्यपुस्तकामधीलच उतारा असेल. हा उतारा साधारण 150 ते 180 शब्दांचा असेल. हा उतारा तुम्ही नीट वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे आणि त्यावर 2-2 गुणांच्या 2 आकलन कृती सोडवायच्या आहेत. तसेच तिसरी स्वमत किंवा अभिव्यक्ती अशी 4 गुणांची कृती सोडवायची आहे. येथे तुम्हाला स्वमत व अभिव्यक्ती यांवर आधारित प्रत्येकी एक कृती दिली जाईल आणि त्या दोघांपैकी कोणतीही एकच कृती आपल्याला 4 गुणांसाठी सोडवायची आहे. कृती क्रमांक 1 आ सोडवीत असताना आपल्याला एक उतारा दिला जाईल, तो देखील आपल्या पाठ्यपुस्तकातीलच असेल आणि तो देखील आपल्याला 150 ते 180 शब्दांचाच असेल. यात देखील आपल्याला पहिल्याप्रमाणेच 2 आकलन कृती या प्रत्येकी 2 गुणांच्या असतील, तर तिसरी कृती ही स्वमत व अभिव्यक्ती कृती ह्याची प्रत्येकी एक एक कृती आपल्याला दिली असेल आणि त्यापैकी कोणतीही एक सोडवणं हे आपल्यासाठी गरजेचं असेल. कृती क्रमांक 1 ई सोडवित असताना आपल्याला एक अपठित उतारा दिलेला असेल. आता येथे अपठित म्हणजे काय ते समजून घ्या. अपठित उतारा याचा अर्थ तुमच्या पाठ्यपुस्तकात नसलेला एखादा उतारा असेल. थोडक्यात तो तुम्ही कदाचित पहिले कधीही वाचलेला नसेल. तो उतारा वाचून घ्या, शांतपणे समजून घ्या आणि त्यावरील 2-2 गुणांच्या प्रत्येकी 2 अशा एकूण 4 गुणांच्या आकलन कृती सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, कृती क्रमांक 1 मध्ये अ, आ आणि ई असे तिन्ही विभाग धरून एकूण अ हा विभाग 20 गुणांचा आहे. ही कृती आपल्याला 20 गुणांसाठी सोडवायची आहे हे लक्षात घ्या. आता कृती क्रमांक 2 पाहूया. कृती क्रमांक 2 ही तुमच्या पाठ्यपुस्तकात असलेल्या सर्व कविता म्हणजे पद्य विभागावर आधारित आहे. यात देखील पहिल्या कृतीप्रमाणेच अ, आ आणि ई असे 3 उपघटक आहेत. कृती क्रमांक 2 मध्ये अ या विभागामध्ये पहिल्यांदा आपण बघाल तर आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकावर आधारित एक कविता, जी संपूर्ण कविता आपल्याला दिलेली असेल, ती कविता आपण अगोदरच अभ्यासलेली असेल, ती कविता आपण पुन्हा वाचा, समजून घ्या. त्यावरील 2-2 गुणांच्या प्रत्येकी 2 आकलन कृती आणि 4 गुणांची एक अभिव्यक्ती कृती असे एकूण 8 गुणांसाठी तुम्हाला हा अ हा विभाग सोडवायचा आहे.
कृती क्रमांक 2मध्ये आपल्याला अजून एक कविता दिलेली असेल. ही कविता आपल्याला वाचायची आहे, समजून घ्यायची आहे आणि मग त्यावर एकूण 4 गुणांच्या कृती सोडवायच्या आहेत. त्याच्यामध्ये कवितेचा अर्थ लिहिणे किंवा त्याचा अर्थ उलगडून दाखवणे असे या कृतीचे स्वरूप असणार आहे. आता कृती 2 ई मध्ये आपल्याला 2 कवितांच्या प्रत्येकी 4-4 ओळी दिल्या जातील आणि त्यावर एक एक कृती विचारली जाईल. दोघांपैकी आपल्याला दोन्ही कृती सोडवायच्या नसून केवळ दोघांपैकी आपल्याला योग्य वाटेल, आपल्याला सोपी वाटेल, आपण लिहू शकू अशी कोणतीही एकच कृती आपल्याला सोडवायची आहे आणि त्यासाठी आपल्याला 4 गुण मिळणार आहेत. पहिली कृती ही काव्यसौंदर्यावर आधारित आहे, तर दुसरी कृती ही रसग्रहणावर आधारित आहे. आता कृती क्रमांक 3 ही एकूण 10 गुणांसाठी आहे. याच्यामध्ये साहित्य प्रकार म्हणजेच कथा या विभागाशी ती संबंधित आहे. कृती क्रमांक 3 मधील अ या विभागामध्ये कथा साहित्य प्रकार परिचय हा जो पाठ आहे या पाठावर आधारित एक उतारा आपल्याला दिला जाईल. हा साधारण 120 ते 150 शब्दांमध्ये असेल. पुन्हा तो आपल्याला नीट वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे आणि त्यावरील एक एक गुणांच्या 2 आकलन कृती सोडवायच्या आहेत आणि 2 गुणांची एक आकलन कृती सोडवायची आहे. थोडक्यात हा विभाग साधारण 4 गुणांचा आहे. कृती क्रमांक 3 आ ही सोडवत असताना आपल्याला जो पहिला विभाग आहे कथा साहित्य प्रकार परिचय तो सोडून उर्वरित 2 कथा शोध आणि घडी या 2 कथांवर आधारित 4 कृती दिल्या जातील. या 4 कृती समजून घेऊन त्यातील आपल्याला योग्य वाटणाऱ्या कोणत्याही 2 कृती आपल्याला सोडवायच्या आहेत. प्रत्येक कृतीसाठी 3 असे या विभागात एकूण 6 गुण आहेत. साधारण स्वमत यावर आधारित 2 कृती असतील तर अभिव्यक्तीवर आधारित 2 कृती असतील. एकूण 4 कृतींपैकी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला 2 कृती सोडवायच्या आहेत. कृती क्रमांक 4 ही उपयोजित मराठी या विभागावर आधारित आहे. यात देखील आपल्याला 2 उपघटक दिसतील, एक अ आणि आ. अ या घटकामध्ये आपल्याला साधारण 4 गुणांची एक आकलन कृती सोडवायची आहे. अर्थातच आपल्याला घटक क्रमांक 1, 2 व 3 या 3 घटकातील प्रत्येकी 2 गुणांसाठी 4 आकलन कृती दिल्या जातील. त्याच्यापैकी कोणत्याही 2 सोडवणे अपेक्षित आहे. आपल्याला लक्षात येईल की आत्तापर्यंत आकलन कृती देत असताना आपल्याला ऑप्शन हे दिलेले नव्हते की कोणतेही 4 दिल्या त्यापैकी 2 सोडवा असं दिलेलं नव्हतं. मात्र येथे मात्र आपल्याला आकलन कृती देताना 4 पैकी 2च आकलन कृती सोडवायच्या आहेत आणि त्यासाठी प्रत्येकी 2 गुण आहेत. असे अ या विभागासाठी आपल्याला एकूण 4 गुण आहेत.
कृती क्रमांक 4आ हा देखील उपयोजित मराठी या विभागाशी संबंधित आहे. येथे आपल्याला उपयोजन व कौशल्य कृती सोडवायच्या आहेत. एकूण 4 कृती आपल्याला दिलेल्या असतील, त्यापैकी कोणत्याही 2 कृती आपल्याला सोडवणे अपेक्षित आहे. प्रत्येक कृतीसाठी आपल्याला 5 गुण असतील, असे एकूण 10 गुणांसाठी हा विभाग असणार आहे. कृती क्रमांक 5 ही कृती व्याकरण व लेखन या विभागावर आधारित आहे. यातील व्याकरण या घटकास एकूण 10 गुण आहेत. व्याकरण या घटकामध्ये आपल्याला वाक्य रूपांतर, समास, प्रयोग, अलंकार आणि वाक्प्रचार असे 5 उपघटक आहेत. या प्रत्येक उपघटकावर आपणास प्रत्येकी एक एक गुणांची एक अशा 2 कृती सोडवायच्या आहेत. अशा प्रकारे व्याकरण या विभागास एकूण 10 गुण आपल्याला मिळणार आहेत. आता कृतीपत्रिकेतील सर्वात महत्त्वाची कृती म्हणजे निबंध लेखन. निबंध हा साधारण 200 ते 250 शब्दात लिहिणे अपेक्षित आहे. निबंधाचे 5 प्रकार आहेत: वर्णनात्मक, व्यक्तिचित्रणात्मक, आत्मवृत्तात्मक, कल्पनाप्रधान आणि वैचारिक. या प्रकारांवर आधारित दिलेल्या निबंधांपैकी आपल्याला आवडणारा, आपण आत्मविश्वासपूर्ण पद्धतीने लिहू शकतो असा कोणताही एक निबंध आपण निवडायचा आहे आणि तो वर सांगितल्याप्रमाणे 200 ते 250 शब्दांमध्ये आपल्याला लिहायचा आहे. येथे योग्य प्रकारे परिच्छेद पाडणे, मुद्देसूद लेखन करणे, शुद्ध लेखनाकडे विशेष लक्ष देणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, कृतीपत्रिकेशी संबंधित आपल्या मनात असलेल्या शंकांचं निरसन या व्हिडिओमुळे झालेले असेल अशी मला आशा आहे. तरी देखील आपल्याला काहीही शंका असेल तर मनीष वैद्य या चॅनलवर आपले इतर व्हिडिओज आहेत, ते नक्की पहा. आपल्याला 12वी मराठी या पाठ्यपुस्तकातील सर्व घटक व उपघटक येथे दिसून येतील. तसेच आपल्याला जर काही शंका असतील तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी योग्य प्रकारे आपल्या शंकांचं निरसन कसं होईल यासाठी प्रयत्नशील असेन. धन्यवाद.